नमस्कार, आपण पाहतात मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क. आपण सध्या जेजुरी या ठिकाणी असून जेजुरी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज अशा प्रकारे पुतळ्याचे रूपांतर, अशा प्रकारे सर्व प्रकारचे पुतळे या ठिकाणी असून अतिशय इतिहासकालीन परंपरा असलेले जेजुरी गडावर या ठिकाणी समोर तलाव असून हे जेजुरी शहर या ठिकाणी लाईव्ह दृश्य आपण मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून बघत असून अशा प्रकारे लाईव्ह प्रसारण मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून बघत असून व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह प्रतिनिधी सुनील गुणे, मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क, जेजुरी.